नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंढे यूट्यूब चॅनलला प्रथम भेट दिल्यावर मी तुमचा आभार मानतो. आज मी काश्मीर रेड ॲपल या प्लॉटवर आलेलो आहे आणि बोरीमध्ये जर आपण बघितलं तर अशा 4-5 व्हरायटी बोरीमध्ये आहेत. त्याच्यामध्ये एक नवीन व्हरायटी जी आपण मार्केटमध्ये आलेली आहे ती व्हरायटी म्हणजे ही काश्मीर रेड ॲपल आहे. तर ह्या बोरीमध्ये एकच सांगायचं की ह्याचं वजन आणि कलर आणि फळाची साईज जी आहे ती तुम्हाला हे हे जे झाड दिसतं ह्या झाडाचं तुम्हाला फळाच्या साईजमध्ये थोडंसं लंबोळकं पण राहतं आहे, काय गोल पण राहतं आहे, पण कलरमध्ये येतं आहे हे फळ. आणि ह्या फळ हे दोन फळ मी तोडतोय, दोन्हीमध्ये तुम्हाला दिसतंय हे हे डाव्या हातातलं आहे ते थोडं लंबुळकं आहे, उजव्या हातातलं आहे ते थोडंसं गोल आहे. आणि जे आहे ते वरचा जो भाग दिसतो म्हणजे डेटाकला भाग जो आहे तो कलरमध्ये येतो आणि खालचा भाग जो आहे तो पोपटी कलरमध्ये येतो. तर मार्केटमध्ये चालणाऱ्या ह्या रेड ॲपल व्हरायटीमध्ये जर बघायला गेलं तर तुम्ही म्हणू नका की साहेब आम्हाला लंबुळकंच फळ आलं किंवा गोलच आलं. तर हे झाडालाच येताना काही थोडं लंबुळकं येतं, काही गोल पण येतं आहे. तर ही व्हरायटी एक नंबर व्हरायटी आहे. आणि ह्या व्हरायटीमध्ये बघितलं तर आतापर्यंत हे जे झाड जे दिसते तुम्हाला हे हे झाड बघा, इकडे पूर्ण झाड बघा, हे 2 वर्षाची बाग आहे आणि हे जे उत्पन्न दुसरं उत्पन्न आहे. ह्या वर्षी ह्यांना आतापर्यंत एक 4-5 टन माल काढलेला आहे आणि सरासरी ह्यांचा 50-55 पूर्ण माल गेलेला आहे. तरी आणखीन एक 5-6 टन माल ह्या झाडावर निघतोच. तरी बोरीमध्ये घेतलं तर एक प्रकारे असं समजा की तुम्ही शेतामध्ये एक सोनं लावले आले आहे, कारण कमी खर्चामध्ये येणार उत्पन्न ही व्हरायटी आहे. तर अशा व्हरायटीबद्दल तुम्हाला विविध माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. तर तशाच पद्धतीनं आता खाली एक तोडा चालू आहे, तर आपण तिथं लेबरला विचारू की हे बोर तोडताना काटे टोचतात का तोडण्यासाठी सोपं वाटते, आपण त्यांना विचारून घेऊ. तर आपण खाली जाऊया. पॉज करा, पॉज. तोडताना काय वाटतंय ह्याच्यामध्ये असं बोर जास्त ताण पडतंय का?
नाही नाही.
म्हणजे काट वगैरे टोचतात का असं सहज तोडता येते ते?
सहज असं तोडायचं.
सहज तोडता येते ते. असं काही काही बोरच्याला काटं जास्त असतं त्यामुळे बोरं तोडता येत नाहीत. ह्याच्यामध्ये तुम्हाला असं काय उरपाटा काटा वगैरे असं वाटतंय का टोचायला?
नाही नाही, तसं काय जाणवत नाही.
तर आता ह्याच्यामध्ये जे आपल्याला ह्याने सांगितलेलं आहे की बोरी तोडत असताना ह्याच्यामध्ये कुठला म्हणजे जास्त काट्याचा प्रादुर्भाव जास्त होत नाही आणि सहज बोर तोडता येत आहे. तर अशा पद्धतीने ही व्हरायटी जर तुम्ही लागवड केली तर तुम्हाला बोरीचे हार्वेस्टिंग पण फास्ट करता येते आणि उत्पन्न पण भरपूर घेता येते. तर सरांचं गेल्या वर्षी तुमचं काय मत होतं की काट्याबद्दल काय मत होतं तुम्ही सांगत होता?
काटे यावर काहीच नाही, झाडाला काटेच नाही.
पण पानं जास्त आणि ते काय बोलत होता तुम्ही ते सांगा.
गेल्या वर्षी पीक जास्त असल्यामुळं पानं कमी होती आणि फळ जास्त होतं आणि काटा तर नव्हताच.
हां हां हां. फळ जास्त असल्यामुळे जरा तुम्हाला काटा कमीच दिसला, म्हणजे नव्हताच म्हणायचा.
यावर्षी पावसाळ्यामुळे जरा काटा आहे.
काटा आहे.
हां.
तर अशा सरांनी जे काय आपल्याला सांगितलेलं आहे तर ही जी बाग आहे ते सांगोला तालुक्यातील दायटे शत्रुघ्न कोळेकर सरांची बाग आहे. तर काय बागेला व्हिजिट पाहिजे असेल तुम्ही माझ्याशी संपर्क करा आणि या बोरीबद्दल पूर्ण माहिती पाहिजे असेल तर संपर्क करून घ्या. Shri Tulja Hitech Nursery, Barshikar, Sangola. Proprietor Samadhan Munde. शिक्षण BSc Agri, MBA. Number 820 822 1007 या नंबरवर संपर्क करू शकता. आपली व्हिडिओ आवडले असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व आपली व्हिडिओ शेतकरी बांधवांना पुढे पाठवा. धन्यवाद.